स्वप्न बघा, मेहनत करा आणि स्वप्नांना सत्यात उतरवा. यश हे नशिबावर नव्हे, तर सातत्याने केलेल्या प्रयत्नांवर अवलंबून असते. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. त्याला घाबरू नका, शिकत राहा. ज्ञानाची तहान कधीही भागू नये, तीच तुम्हाला मोठं करेल. शिकण्याची गरज संपली असं वाटणं हेच अज्ञानाचं लक्षण आहे. तुमचं भवितव्य तुमच्या आजच्या अभ्यासावर अवलंबून आहे. कष्ट करून मिळवलेलं यश हेच खरं समाधान देतं. चूक होणं हे मान्य आहे, पण त्या चुकांमधून शिकणं हे आवश्यक आहे. आजची मेहनत ही उद्याचं स्वप्न साकार करते. स्पर्धा इतरांशी नाही, स्वतःशी करा. रोज चांगलं व्हायचा प्रयत्न करा. शिका, ज्ञानवंत व्हा, शीलवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. व्हिडिओ आवडल्यास यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.